मित्रांनो, बघू शकता कुणाच्या गोट्या आलोय आपण. मोठ्या मैदानाचा मोठा वाजतात पैलवान सचिन शेठ चव्हाण, विनोद शेठ चव्हाण यांचं बघू शकता हुकमी अक्का. आपल्याकडे गावने रायफल 8181, इकडच्या साईडला सिकंदर 8181. अख्खा महाराष्ट्र गाजवून टाकलेली जोड. कसंही नियोजन बघितलं ना, काय म्हणतोय देव. तर ह्याच्या नावाचं बुरकवडीला मैदान आहे 28 तारखेला आहे ना दादा? 28 तारखेला रायफल गृप महाराष्ट्र राज्य 8181चं मैदान आहे बरं का. 1 लाख 81 81 आहे ना, इतक्या रकमेचं आहे. तर सगळ्यांना तिकडच्या साईडला यायला लागतंय बरं का. रायफल बघा कसा बघतोय, सिकंदर पण बघा कसा बघतोय. हे वाईकरांचं नशीब आहे की बाबा एवढी मोठी दावणीची बैल आपल्या इथं आहेत, अख्खा महाराष्ट्र गाजवणारी. तर तिकडच्या साईडला सगळ्यांना यायला लागतंय. तिकडं रायफल तर आहेच आधारस्तंभ म्हणून, तर सिकंदर पण आहे. बघू शकता कशी आहे का नाद.